माझे नेते खासदार नारायण राणे आहेत, माझा पक्ष नारायण राणे आहेत, त्यामुळे खासदार नारायण राणे, मंत्री नितेश राणे यांना सोडून मी कुठेही जाणार नाही, अशी प्रतिक्रिया माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी दिली आहे.
राणे समर्थकांचा जो एक मेळावा झाला, या मेळाव्यामध्ये समीर नलावडे कुठे दिसून आले नाही, त्यावर चर्चा सुरू झाली.
मी त्या दिवशी माझं चेकअप होतं, रुटीन चेकअप होतं, त्याच्यामुळे मी माझ्या रुटीन चेकअपसाठी हेल्थचं रुटीन चेकअप होतं, तिकडे गेलो होतो गोव्याला. माझी मिसेस होती आणि सगळे कार्यकर्ते आमचे तिथे आवर्जून होते. माझी अपॉइंटमेंट घेतलेली असते, दर 6 महिन्याने असते, त्याच्यामुळे ती चुकवता येत नाही. त्या वेळेला मी गेलो होतो. पण मी आजही सांगतो, माझे नेते हे नारायण राणे साहेब आहेत, माझा पक्ष सुद्धा नारायण राणे साहेब आहेत, मी माझे नेते नारायण राणे साहेब आहेत आणि नितेश राणे साहेब आहेत. त्याच्यामुळे तुमच्या जर मनामध्ये काय असेल तर तसं काही नाही आहे. मी या दोघांना सोडून कुठे जाणार नाहीये. मी कट्टर समर्थक आहे. पण मी आजही सांगतो, माझे नेते हे नारायण राणे साहेब आहेत, माझा पक्ष सुद्धा नारायण राणे साहेब आहेत, मी माझे नेते नारायण राणे साहेब आहेत आणि नितेश राणे साहेब आहेत. त्याच्यामुळे तुमच्या जर मनामध्ये काय असेल तर तसं काही नाही आहे. मी या दोघांना सोडून कुठे जाणार नाहीये. मी कट्टर समर्थक आहे.